LetsUpp दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City Group.
यंदा राज्यात महायुतीचे सरकार, पण 2029 साली एकट्या भाजपच्या जीवावर सत्ता आणायची, अमित शहा यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. बदलापूर प्रकरणी शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना धक्का. मुंबई उच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, शरद पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. सुप्रिया सुळेंनी स्पष्टच सांगितलं. शिवसेना शिंदे गटाचा दसरा मेळावा बीकेसीमध्ये होणार. मेळाव्यात 40,000 शिवसैनिकांची बसण्याची व्यवस्था. संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य संघटनेला निवडणूक आयोगाची पक्ष म्हणून मान्यता. सप्तकिरणांसह पेनाची निब हे चिन्ह मिळालं. जम्मू काश्मीरमध्ये तिसऱ्या टप्प्यात शांततेत मतदान. आता 8 ऑक्टोबरच्या निकालाची प्रतीक्षा. लेबनॉनमध्ये इस्रायलकडून लष्करी कारवाई, 94 जणांचा मृत्यू. भंडाऱ्यातील भोजापूर मार्गावर भीषण अपघात. भरधाव व्हॅननं विद्यार्थ्याला चिरडलं, चालकाविरोधात गुन्हा दाखल. अभिनेता गोविंदाला लागली गोळी, स्वतःच्याच रिव्हॉल्व्हरमधून गोळी सुटल्याने जखमी. भारताचा कानपूर कसोटीत T20 स्टाईलने विजय, सामन्यासह मालिकाही 2-0ने जिंकली.